नमस्कार मित्रांनो, देवदर्शनाय या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत मनदेव येथील महादेवाच्या दर्शनासाठी. मित्रांनो, मनदेवला जाता जाता आपण आता मनदेवबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत व त्यात एक रहस्यसुद्धा मी तुम्हाला समोर सांगेल. आता आपण MIDCमध्ये पोहोचलेलो आहोत. हे रेमंड कंपनीचं गेट आहे. मित्रांनो, यवतमाळपासून फक्त 13 किलोमीटर अंतरावर आर्णी रोड मार्गावरील मनदेव येथे शिव निसर्गाच्या कुशीत प्राचीन हेमाडपंथी शिवालय आहे. हे मंदिर सुमारे 950 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना झाल्याचे सांगण्यात येते. तर आज आपण ज्या प्राचीन मंदिराचे दर्शनासाठी जात आहोत ना, ते मंदिर रामदेवराय यादव यांच्या कालखंडात 1155मध्ये या मंदिराची निर्मिती झाल्याचे सांगितले जाते. प्राचीन वास्तुकलेच्या अप्रतिम नमुना म्हणून या मंदिराकडे बघितले जाते. महादेवाच्या 3.5 पीठापैकी मनदेव हे एक पीठ आहे. श्रावण महिन्यात या ठिकाणी दर्शनासाठी भक्त भाविकांची फार गर्दी असते व मंदिरात सुमारे 150 वर्षापूर्वी पुजारी म्हणून रेवा भारती कार्य करीत होते. रामदेवराय यादव यांच्या कालखंडात 1155मध्ये या मंदिराची स्थापना झाली होती. रामदेवराय यादव यांचे पंतप्रधान हेमाद्री पंत यांनी हे मंदिर बांधल्याची नोंद नांदगाव खंडेश्वर येथील मंदिरावर असलेल्या शिलालेखात आढळते. या मंदिरात सुमारे 150 वर्षापूर्वी पुजारी म्हणून रेवा भारती कार्य करीत होते. त्यांची समाधी इथे आहे. त्यामागचे गुपित जे काही रहस्य आहे ते मी पुढे गेल्यावर तुम्हाला सांगतो. आपण आर्णी रोडच्या जवळ आलेलो आहोत आता. तर मित्रांनो, आता आपल्याला आर्णी रोड लागलेला आहे. इथून आपण थोड्याच वेळामध्ये मनदेवला पोहोचू. मित्रांनो, आता आपण मनदेवला आलेलो आहोत.
आधीचे मंदिर असे दिसत होते, पण आता मंदिराचा काही भाग पाडून तिथे नवीन मंदिर बांधण्यात येत आहे. मित्रांनो, मंदिरात दर्शनासाठी जायच्या आधी आपल्याला सुरुवातीलाच प्राचीन काळातील फार मोठे वडाचे झाड लागतं. त्या झाडाखाली महादेवाची पिंड आणि नंदीजी विराजमान आहेत. हे भाऊ नंदीच्या कानात काहीतरी बोलत आहेत. लोकांचे असे म्हणणे आहे, नंदीजीच्या कानामध्ये आपली इच्छा जर आपण बोललो ती पूर्ण होते. मी तुम्हाला एका गुपित रहस्याबद्दल बोललो होतो. आधी आपण महादेवाचे दर्शन घेऊया, नंतर त्या विषयावर आपण चर्चा करूया. मित्रांनो, 1155 मध्ये एका अखंड दगडाला नक्षीकाम करून हे मंदिर तयार करण्यात आले होते. जय श्री गणेश. मित्रांनो, इथे स्पष्टपणे लिहिलेले आहे की मंदिरामध्ये देवाजवळ बसून माळ वगैरे जप आणि आरती वगैरे करू नये, ही विनंती इथे केलेली आहे. त्यामागचे कारण असे आहे, जसे मी तुम्हाला सांगितले होते, श्रावण महिन्यात इथे खूपच गर्दी असते आणि सोमवारी सुद्धा फारशी गर्दी असते इथे. हर हर महादेव. मी जे तुम्हाला रहस्य सांगणार होतो ते रहस्य म्हणजे या मंदिरात सुमारे 150 वर्षापूर्वी पुजारी म्हणून रेवा भारती कार्य करीत होते. त्यांची समाधी इथे आहे. त्यावर महादेवाची पिंड ठेवण्यात आली आहे. तिथे वाढलेल्या वटवृक्षामुळे ही पिंड गडप झाली आहे.
मंदिराच्या पूर्व दिशेकडे भगवान कालभैरवाची प्राचीन मूर्ती आणि छोटूसे देऊळ आहे. दर्शन घेऊया आपण. त्यानंतर मंदिराच्या पूर्वेकडे बघितलं तर मारुतीचे छोटूसे मंदिर आहे, ते सुद्धा प्राचीन आहे. तर मित्रांनो, जाता जाता चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.